गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन.
आता या विधानामुळे आशिष शेलार यांची चांगलीच गोची झाली आहे. तर झालं नेमकं असं, लोकसभा निवडणुकीचे निकाल हाती आले असून भाजपला या निवडणुकीत मोठा फटका बसलाय. उत्तर प्रदेशसह महाराष्ट्रातही भाजपची पिछेहाट झाल्याचं दिसून आलं. महाराष्ट्रात महाविकास आघाडी ही महायुतीवर भारी पडली आहे. आतापर्यंत सत्ताधारी ज्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीची खिल्ली उडवत होते त्यांच्या महाराष्ट्रात 30 जागा निवडून आल्यात, तर महायुतीला मात्र 17 जागांवर समाधान मानावं लागलंय. भाजपच्या अनेक दिग्गज नेत्यांचा राज्यात दारुण पराभव झालाय. याच दरम्यान भाजप आमदार आणि मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी पूर्वी केलेलं एक विधान पुन्हा चर्चेत आलंय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला 18 किंवा त्यापेक्षा जास्त जागा मिळाल्या तर राजकारणातून संन्यास घेईल अशी घोषणा केली होती.
उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात 45च्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल आणि मी तुम्हाला प्रतिआव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन.
शिवसेना ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांनी शेलार यांना उद्देशून एक खोचक ट्विट केलंय. आशिष शेलारजी, संन्यासाची तारीख कधी जाहीर करताय तेवढं सांगा ना, म्हणजे तुमच्या संन्यास सोहळ्याला मला तुम्हाला भगवी कफनी, रुद्राक्षाच्या माळा, काठी, लोटी सगळं देता येईल, अशी खोचक टीका करत अंधारे यांनी शेलार यांना टोला लगावलाय. तर राजकारण कधी सोडणार असं म्हणत व्हिडिओ पोस्ट करत अंजली दमानिया यांनी आशिष शेलार यांना टोला लगावलाय. Bureau report, Maharashtra news 24.